नाशिक शहरातील प्रत्येक बातमी सखोलपणे आणि तिच्या संभाव्य परिणामासह जाणून घेण्यासाठी आजच अधिकार न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.
भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात आणि मोठ्या आनंदात या ठिकाणी साजरी होत असताना सामाजिक कार्याचा वारसा आणि सामाजिक कार्य जपत असणाऱ्या समाजाचं भूषण असणारे, त्याचबरोबर आता पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेल्या लक्ष्मीताई ताटे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्तानं प्रतिक्रिया व्यक्त केली.
रोल.
ईश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती अतिशय अशी थाटामाटात आपण साजरी करत असतो. सर्वच नाशिक कर नव्हे तर पूर्ण राज्यभरात ही जयंती साजरी होते. सर्व मोठ्या उत्साहाने ही जयंती साजरी होते. आपण सर्वच भीम सैनिकांना मी आव्हान करेल का आपण ही जयंती अतिशय अशी आनंदात व शांततेत पार पाडावी आणि आपण 13 तारखेला आपण रात्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करावं हार अर्पण करून व 14 तारखेला आपण जयंतीची जी मिरवणूक निघते 14 तारखेची, ती 14 तारखेची मिरवणुकीमध्ये मी पूर्ण आंबेडकरी चळवळीतले सर्वच अति उत्साही कार्यकर्त्यांना सांगेल का आपण जयंतीमध्ये मिरवणुकीमध्ये शांततेमध्ये आपण मिरवणुकीचा आनंद घेतला पाहिजे व आपल्या जयंतीत कुठेही गालबोट लागणार नाही याचीही आपण भीमसैनिकांनी काळजी घेतली पाहिजे व ही जयंती आपण आनंदाने साजरी करावी व आम्ही सर्व घरामध्ये जयंती साजरी करत असतो आणि सर्वच भीमसैनिक पूर्ण घरामध्ये, बाहेर ऑफिसमध्ये सर्वच ठिकाणी ही जयंती साजरी होत असते. अशी आनंदात आपण ही जयंती सालाबादप्रमाणे साजरी करावी एवढीच भीमसैनिकांना मी आवाहन करेल व ह्या जयंतीला जास्तीत जास्त संख्येने सर्व भीमसैनिकांनी जयंतीमध्ये सहभाग घेऊन जयंतीचा आनंद घ्यावा आणि माझ्या ताठे परिवाराच्या वतीने व माझ्या विवेक फाउंडेशनच्या वतीने, रणरागिणी प्रतिष्ठानच्या वतीने व काम कल्याणी अवधूत ह्या चेअरमनच्या नात्याने मी सर्वच भीमसैनिकांना ह्या जयंतीच्या 14 एप्रिलच्या शुभेच्छा देते व इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.